क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले जयंती साजरी. क्षत्रिय माळी समाज संघटना सर्वे संत शिरोमणी सावता माळी क्षत्रिय समाज प्रतिष्ठान आणि सावित्रीच्या लेकी महिला संघटना tasgaon यांच्या वतीने तासगावमध्ये पश्चिम महाराष्ट्र क्षत्रिय माळी समाजाचे अध्यक्ष मान्य सावता माळी 198 जयंतीच्या निमित्ताने बोलताना म्हणाले की, क्रांतीज्योती ज्योतिबा फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आज समाज हा सुशिक्षित आणि संस्कारी आहे. विधवा प्रथा, केशवापन, अंधाऱ्या खोलीत ठेवणे या प्रथा बंद करण्यासाठी मोठा लढा दिला. समाजाला शिक्षण देताना गरीब सर्व जातीयांनी प्रामुख्याने प्राधान्य दिले. जातीधर्म पाळला नाही. अध्यक्षस्थानावरून माननीय सोमनाथ वाघ, tasgaon पोलीस स्टेशनचे इन्चार्ज म्हणाले की, महिलांनी सक्षम झाले पाहिजे, शिकले पाहिजे. एक महिला शिकली तर ती माहेरी आणि सासरी अशा दोन कुटुंबांना सुशिक्षित करते. मान्यवरांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य सावता माळी यांचे स्वागत राजू माळी यांनी पुष्पगुच्छ आणि शाल देऊन केले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य पी मा सोमनाथ वाघ यांचे स्वागत मान्य यशवंत माळी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मान्य संजय माळी तर आभार बंडू माळी यांनी मानले. पाहत रहा आपल्या भाषेचा आपल्या चॅनल Vision News Sangli. वार्तांकन सौ शुभांगी जाधव.